संविधान के तहत धाराएं उन्नीस, बीस, इक्कीस तथा बाईस अभिव्यक्ति की स्वतंत्रता को लेकर के दी गई है. अभिव्यक्ती की जी स्वतंत्रता, बोलण्याची स्वतंत्रता, या सगळ्या मुली ज्या बोलत होत्यात ना, ते स्वतंत्रता कोण दिली माहिती आहे? संविधानानं दिली आहे. ही एवढं तरी अक्कल असू द्या. तुमच्या मुलीबाई तुम्ही साड्या घालून पल्लूच घेत राहा, या मुली जीन्स टी शर्ट येऊन छाती ठोकपणे एवढ्या हजारो लोकांसमोर प्रबोधन करून सुटतात. हे ताकद फक्त संविधानानं दिलेली आहे. तुम्ही बाहेरच्या देशामध्ये जाऊन आपलं काम करू शकता का? कारण हे संविधानानं दिलेलं आहे आणि संविधान देणारा सुद्धा चालला पाहिजे. संविधान के तहत धारा उन्नीस, बीस, इक्कीस तथा बाईस अभिव्यक्ति की स्वतंत्रता को लेकर के दी गई है, जिसके तहत हर कोई आदमी खुद के मन की बात कर सकता है. आज हमारी आहें चिक्कारें बनती है, चिक्कारों से फुंकारें बनती है और फुंकारों से सरकारें बनती है और वही सरकारें हम बनाते हैं साहेब, और वही सरकारें गिराने के भी दम एक भारतीय आदमी रखता है. संविधान की बदौलत मिलती है. आज कोई गोली, कोई बंदूक, कोई सिपाही नहीं है. सच कहने की कोई मनाही नहीं है. हम तुम पर तानाशाही नहीं है, तुम हम पर सरहदशाही नहीं है. अजी सबका खून मिला इस मिट्टी में, किसी के बाप का हिंदुस्तान नहीं है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. या ठिकाणी ज्या पद्धतीने भारत देशामध्ये सगळे धर्म साजरे केले जातात, धर्माचा अभ्यास करता करता पहिली किताब माझ्या हाती लागली भगवद्गीता. भगवद्गीतेचं पान उघडलं साहिल दरणेनी आणि लक्षात घेतलं की ज्यामध्ये प्रभू श्री कृष्ण लिहितात की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. श्रीकृष्ण आम्हाला सांगतात आजी की भविष्यामध्ये कुठलंही संकट येऊ, अगदी कोरोनाचे येऊ का ढोरोनाचे येऊ, कुठलंही संकट येऊ, कृष्ण जन्मास येणार आणि संकट तारून जाणार. का? कारण मी परमेश्वर आहेत. श्रीकृष्ण काय म्हणतात? I am God. त्याच्या पलीकडे थोडंसं पाऊल टाकलं तर ज्यावेळेस बायबल माझ्या हातात येते तर बायबलमध्ये येशू ख्रिस्त अशी सांगतात की हे ईश्वरा, या वेड्यांना माफ कर रे, ज्यांनी ज्यांनी मला यातना देऊ देऊ त्या लाकडाच्या फाळीवरती टेचू टेचू मारलं रे, या या वेड्यांना माफ कर रे, यांना ठाऊक नाहीये की मी ईश्वराचा पुत्र आहे. प्रभू श्री कृष्ण काय म्हणतात भगवद्गीतेमध्ये? I am God. त्यानंतर येशू ख्रिस्त बायबलमध्ये काय म्हणतात की मी भगवंताचा काय आहे? मुलगा आहे, पुत्र आहेत. त्यावेळेस मुस्लिम धर्मीयांची मानाची गाथा भगवद्गीतेमध्ये आम्हाला श्रीकृष्ण सांगतात की मी परमेश्वर आहे. बायबलमध्ये येशू ख्रिस्त आम्हाला सांगतात की मी परमेश्वराचा पुत्र आहे. मुसलमानाची मानाची गाथा कुरान में मोहम्मद पैगंबर बड़ी खूब लिखते हैं, या अल्लाह, जिनके नसीब में वो जन्नत मंगती है ना खुदा, या अल्लाह, जिनके नसीब में वो जन्नत मंगती है ना खुदा, बेशक मेरे शरण ना आ जाए, क्योंकि मैं उस अल्लाह ताला का दूत हूं. चौथी धम्मगाथा मी वाचायला सुरुवात केली, ज्यामध्ये एक माणूस असा जन्मला, तो म्हणतो की देव नाही आहेत, मी माणूस म्हणून जन्मलो, माणूस म्हणून चालतोय आणि माणूस म्हणूनच मरणार. हे त्रिपिटकामध्ये सांगणारे तथागत सिद्धार्थ भगवान गौतम बुद्ध या चौघांनाही मानाचा मुद्रा पहिल्यांदा ठेवतो आहे. मग Chhatrapati Shivaji Maharaj म्हणजे नेमके काय? Chhatrapati Shivaji Maharaj म्हणजे नेमके काय? तर त्यावेळेस हे मला स्पेशली सांगायचं नाही आहे की ते त्यांच्या संघामध्ये मुस्लिम होते, बोर झालात नाही वाचू वाचू सगळे माईकवरती तेच सांगतात. हा हा हा. जगाच्या इतिहासात सर्वात प्रथम वेतनदारी पद्धती लागू करून देणारी वेतनदारी पद्धतीची जेनेती म्हणजे Chhatrapati Shivaji Maharaj. पाणी अडवा, पाणी जिरवा, झाडे लावा, झाडे जगवा ही जनसंकल्पना लोकांच्या मस्तिष्कामध्ये पसरवणारा पहिला राजा म्हणजे Chhatrapati Shivaji Maharaj. वेतनदारी पद्धती आपण जे म्हणतो ना काका, आमदार, जमादार, वतनदार, हे नावं संविधानाची नाही आहेत, हे नावं शिवकालीन नावं आहेत. आमदार, जमदार हे नावं तिथले आहेत. वेतनदारी मोडून वतनदारी चालू केली होती. देशमुख, देशपांडे, कुलकर्णी हे आडनावं नाही आहेत काका, ह्या पदव्या आहेत. नंतर त्यांनी आडनावं करून घेतल्या. जसं कुणबी समाजातल्या पाटील म्हणते, तर पाटील हे आडनाव नाही आहेत, ही पदवी आहेत. त्या त्या पद्धतीच्या पदव्या होत्या. आणि हे लोक गोरगरीब शेतकरी लोकांकडून जेव्हा शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्यावेळेस मोघल आदिलशाहींचं राज्य होतं त्यावेळेस हे लोक यायचे आणि ह्या लोकांना आपले सख्खे साथीदार बनवून ठेवले होते की या लोकांकडून चारशे चारशे रुपये घ्यायचे आहेत तुला आणि आम्हाला द्यायचे आहेत. आणि हे लोक चारशेच्या ऐवजी चार हजार रुपये एकाच शेतकऱ्याकडून घेत होते. शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं. शिवाजी राजे म्हणाले की हे खाऊ खाऊ, ते म्हणतात ना बैमानीचं खाऊ खाऊ घर बांधले, गाड्या घेतला, आजही आपल्या म्हणत असाल तुम्ही लोकांना तसं बैमानीचं खाऊ खाऊ गड गड, त्यावेळेस गड्या बांधत होते ना, घर म्हणजे गड्या बांधत होते ना, टू बी एच के थोडी बांधत होते, गड्या बांधल्या. शिवाजी महाराजांनी फरमान काढला की जिथपर्यंत माझं राज्य आहे तिथे मला एकही गडी दिसली नाही पाहिजे, एकही मोठं घर दिसलं नाही पाहिजे, गरीब आणि श्रीमंताचे घर सारखे असायला पाहिजे. एक नियम त्या वेळेस त्या राजाला तिथून कळला, सारखे असायला पाहिजे म्हणजे उच नीचताचे भाव अजिबात येणार नाही. तुमच्या जवळ असन पैसा तर असू द्या. आणि ज्या वेळेस एक जण धावून आला शेतकरी राजाजवळ, की शिवरायांना म्हणते की राज, तुमच्या सचिवांनी दोन आणे माझे परत नाही दिले. हिशोबामध्ये धान्य विकायचे ना, आणे परत नाही दिले. तुमच्या राज्याला आम्ही धान्य दिलं, गहू दिलं, सोयाबीन दिलं, परंतु तुम्ही दोन आणे कमी दिले. मग शिवाजी महाराज म्हणाले सेनापतीला की आता याचं काय करायचं? सेनापती म्हणाले की दोन आण्याचे तर म्हणजे आजचे वीस रुपये, दोन आण्याची तर गोष्ट आहे राजा, काय करायचं? शिवाजी महाराजांनी त्या सचिवाला बोलावलं, त्याच्या त्याच्या खांद्यावरती तलवार ठेवली आहे. माझ्या शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लावायचा नव्हे, नाहीतर तुझा हात धडासकट कलम करण्यात येईल. तुझी नोकरी बी गेली, तुझं सगळंच गेलं, आणि दोन आणे याचे आत्ताच्या आत्ता वापस कर. उभा जन्म त्याला नोकरीत ठेवलं नाही. शेतकऱ्यांचे राजे शिवाजी महाराज. जगाच्या इतिहासात प्रथमतः वेतनदारी पद्धती लागू करून देणारे वेतनदारी पद्धतीचे जनते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जगाच्या इतिहासात सर्वात प्रथम वेतनदारी पद्धती लागू करून देणारे वेतनदारी पद्धतीचे जनते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जगाच्या इतिहासात सर्वात प्रथम पाणी अडवा, पाणी जिरवा, झाडे लावा, झाडे जगवा ही जनसंकल्पना लोकांच्या मस्तिष्कामध्ये भरवणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शेतकऱ्याला न्याय देणारा छत्रपती शिवाजी महाराज. ज्या स्वराज्यामध्ये आजपर्यंत एकाही भिकारी आढळला नाही त्याचे जनते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्या स्वराज्यामध्ये आजपर्यंत एकाही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचा दाखला कोणता गागाभट बामण देत नाही त्याचे जनते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि मुठभर मावळ्यांना घेऊन स्वराज्य निर्माण करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.